राघवचं बोलणं ऐकून आदित्यच्या घरातील खूप हॅपी असतात, कारण त्यांच्या लाडाची सून त्यांच्या घरी येणार होती. आणि सगळ्यात जास्त आनंदी तर आपला हिरो होता. आदित्यला एवढा आनंद होतो की तो आरोहीला उचलून घेतो. आरोही लाजून त्याच्याकडे पाहत असते. तोच मुक्ता त्याला चिडवत, हो हो माहिती आहे आम्हाला, तुझीच बायको घरी येणार आहे तर किती आनंद झालाय तुला. तसं तो आरोहीला खाली उतरवतो. आरोही राघव दादा आणि शक्तीला मिठी मारते. तुमची दोघांची खूप आठवण येईल. राघव पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत, हो आम्हाला पण तुझी खूप आठवण येईल, पण आता माझी बहीण तिच्या सासरी जाते तर आम्ही हक्काने तुला भेटायला येऊ. तशी आरोही हसते, पण तिचे डोळे पण पाण्याने भरून येतात. राघव तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, ए रडूबाई असं रडायचं नाही, आता तर तुला किती प्रेम करणारे माणसं मिळाली आहेत, तर हॅपी राहायचं, चल हस बघू. तशी आरोही हसायला लागते. आणि मला माहिती आहे माझ्या जिजाजींचं किती प्रेम आहे तुझ्यावर, ते तुला कधीच एकटं सोडणार नाही, आणि सोडलं तर मला सांग, मी रागवेल त्याला. तसे सगळे हसायला लागतात. आरोही पण राघवकडे पाहत, आता मी नाहीये तर माझ्या या बहिणीची काळजी घे. राघव हसून, हो घेईल मी काळजी. आरोही असं सगळ्यांसमोर वहिनी बोलल्यामुळे शक्ती पण लाजते. आरोहीचे बाबा पण खूप हॅपी असतात त्यांच्या दोघांचा मुलांचा संसार बघून. आरोही आदित्यसोबत हॅपी होती तर राघव शक्तीसोबत. ते दोघांच्या डोक्यावरून हात फिरवत, असेच नेहमी हॅपी राहा. एक एक करून ते घरी जायला निघतात. आरोही आज तिच्या घरी आली होती म्हणून आई त्या दोघांना बाहेर थांबवतात आणि तिचा गृहप्रवेश करतात. आत या. ते दोघं आत येणार तोच मुक्ता त्या दोघांना रस्ता अडवत, असं कसं आत या, नाव घ्या वहिनी, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, आदित्यरावांचं नाव घेते चव्हाण यांची सून. तसे सगळे टाळ्या वाजवतात. ते दोघं आत येतात आणि घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. सगळे त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. आता आदित्यला खूप घाई झालेली असते आरोहीला रूममध्ये घेऊन जायची. हे आजीच्या लक्षात येताच आजी सगळ्यांकडे पाहत, खूप उशीर झाला आहे, जाऊन झोपा सगळे. आणि मुद्दाम आरोहीकडे पाहत, आरोही तुला आराम करायचा असेल तर तू मुक्ताच्या रूममध्ये कर. तसं आदित्य आजीकडे पाहत, अगं मुक्ताच्या रूममध्ये कशाला, आमची रूम आहे ना. तसे सगळे हसतात. त्याच्या लक्षात येतं आजी मस्करी करत आहे. तसा तो केसांमधून हात फिरवत लाजून खाली पाहतो. बरं जा आपल्या रूममध्ये आणि आराम करा. आदित्य तिचा हात पकडून तिला आत घेऊन जातो. जवळजवळ दोन महिन्यांनी ती तिच्या घरी आली होती. ते रूममध्ये येतात आणि आरोही तर भान हरपून रूम पाहत असते, कारण रूम खूप सुंदर प्रकारे डेकोरेट केलेली असते आणि त्यांचे थायलंडचे खूप सुंदर सुंदर फोटो आदित्यने त्यांच्या रूममध्ये लावलेले असतात. आरोही तर आनंदाने सगळं काही पाहत असते. तो तिला मागून मिठी मारत, काय बायको कसं वाटलं सरप्राईज? आरोही त्याच्या गालाला हात लावत, खूप सुंदर आहे, मला खूप आवडले. आरोही आपण दोघं बँगलोरला गेलो होतो आणि गार्डनमध्ये आपण हरवलो होतो तेव्हापासून हा आदित्य तुझ्या प्रेमात पडला होता आणि एवढंच नाही तर तुला सांगणार पण होता आणि पार्टीच्या दिवशी मी तुला सगळ्यांसमोर प्रपोज पण करणार होतो, पण मला माहिती नव्हते की अनिशा पण त्या पार्टीत येणार आहे आणि तू तिला तिथं बघून राघवकडे निघून गेली. मला खूप आठवण यायची आरोही तुझी. आधी मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो, पण मला त्याची जाणीव झाली.
ती फिरून आदित्यचा चेहरा ओंजळीत घेऊन, खरंच एवढं प्रेम करतात तुम्ही माझ्यावर? हो आरोही, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर आणि असंच प्रेम मी करत राहणार. पण आता तू आली आहेस ना, मला दुसरं काहीही नको. आणि तो तिच्या कपाळावर किस करून तिला मिठी मारतो. I love you आरोही, खूप प्रेम करतो गं मी तुझ्यावर. एक क्षण पण असा नव्हता की मला तुझी आठवण येत नव्हती. मला तुझी खूप आठवण येत होती आरोही. तेव्हा मी आपले फोटो पाहायचो आणि तू एक नवऱ्याचं प्रेम समजून न घेता त्या अनिशाला माझ्याजवळ आणायचा प्रयत्न करत होती. आता समजलं ना तुला, ती अनिशा तिच्या फायद्यासाठी तुझा वापर करून घेत होती. आरोही त्याच्या डोळ्यात पाहत, खरंच मी तेव्हा आपल्या दोघांबद्दल विचार करायला पाहिजे होता. चुकलंच माझं. ते विसरून आपण नवीन सुरुवात करूया. आणि तो तिच्या कपाळावर, गालावर किस करतो आणि नंतर त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवून किस करायला लागतो. भान हरपून दोघं एकमेकांना किस करत असतात. काही वेळाने ते दोघं बाजूला होतात. बरं, आपण फ्रेश होऊया. आरोही फ्रेश व्हायला जाते. ती आल्यावर आदित्य पण फ्रेश होऊन बाहेर येतो. आरोही तिच्या हाताला क्रीम लावत असते. तोच आदित्य मागून येऊन तिला मिठी मारतो. बायको, झालं असेल तर एक काम राहिलं आहे ना? आरोही आरशात त्याच्याकडे पाहत, कोणतं काम? आदित्य हसत तिला उचलून घेतो आणि खट्याळपणे तिच्याकडे पाहत, हे काम. तशी ती लाजते. आदित्य तिला बेडवर घेऊन येतो आणि तिला खाली झोपवून तो पण तिच्या शेजारी झोपतो. तशी आरोही लाजून त्याला मिठी मारते. बायको, लाजू नकोस, मी आज काहीही करणार नाहीये. हां मात्र उद्या रात्रीपासून नक्की करेल. तशी ती अजूनच लाजते. तो तिच्या कपाळावर किस करत, झोप निवांत. तो लाईट बंद करतो आणि ते एकमेकांच्या सहवासात झोपून जातात. सकाळी सकाळी आदित्यला जाग येते. तो आरोहीला त्याच्या मिठीत बघून खूप हॅपी असतो. तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. खरंतर त्याला तिला उठवायचं नसतं, पण बराच उशीर झाल्यामुळे तो तिला उठवत असतो. पण आरोही काही उठत नसते. आरोही उठ, आपल्याला लेट झाला आहे. त्याचं बोलणं ऐकून ती पटकन उठते आणि आदित्यकडे रागाने पाहत, तुम्ही पण ना, मला उठवले नाही. ओ मॅडम, मी तुम्हाला उठवले, तुम्हीच निवांत झोपल्या होत्या. आरोही फ्रेश व्हायला जाणार तोच दरवाजा वाजतो. आदित्य दरवाजा ओपन करतो तर मुक्ता असते. त्यांची रूम बघून ती दोघांना चिडवत असते आणि दादा वहिनीचा चेहरा बघ कसा ब्लश करतोय. तशी आरोही लाजते. वहिनी तू लाजताना तर खूपच सुंदर दिसते गं. बरं या माझ्या दादाने रात्री काही त्रास नाही ना दिला तुला? तसा आदित्य मुक्ताकडे रागाने पाहत. मुक्ता काय हे, तुझं झालं असेल तर जा आणि मुळात तू इथे आलीस का? ते मी तुला हे सांगायला आले होते की मी वहिनीला घेऊन बाहेर जाणार आहे. अगं मग तू तुझ्या फ्रेंड्ससोबत जा ना, आरोहीला का सोबत न्यायचं आहे तुला? आदित्य मुक्ताकडे पाहत. तू एकटी जा, माझी बायको येणार नाही. काय रे, तुझी बायको माझी वहिनी आहे, मी तिला घेऊन जाईल. मुक्ता माझी बायको कुठेही येणार नाही. मग तू पण चल आमच्यासोबत. हां ठीक आहे, पण आज नको, मी सांगेल त्या दिवशी जाऊया. आता मुक्ताला पण आनंद होतो, ती आनंदाने निघून जाते. आणि तो आरोहीकडे पाहत, मॅडम इथेच उभ्या राहणार आहात का? तशी ती पटकन आवरायला जाते. ती बाहेर येते आणि आदित्य आत जातो. आरोही तिची तयारी करून खाली निघून जाते. काही वेळाने आदित्य पण खाली येतो. सगळ्यांना वाटत असतं आरोहीने घरी थांबावं, पण ते आदित्य समोर बोलत नाही. ते सगळे मिळून नाश्ता करतात आणि सगळ्यांना भेटून ऑफिसला निघून जातात.
आदित्यच्या आईचे डोळे भरून येतात. आजी आदित्यच्या आईच्या डोक्यावरून हात फिरवत, काय गं काय झाले? नाही म्हणजे तुझे डोळ्यात पाणी का? आई, आज आरोही घरी आली तर घर कसं भरलेलं वाटत आहे. माझ्या आदित्यची काळजी घ्यायला त्याची बायको आली आहे. आता मला कसलीच काळजी नाहीये. त्याचा आनंद होत आहे आई मला. माझ्या मुलांना कोणाची नजर नको लागो. तसे ते दोघं असेच त्यांच्या आयुष्यात आनंदी हो हीच माझी इच्छा आहे. नको काळजी करू आता, त्यांच्या आयुष्यात फक्त आनंदच येणार. ते दोघं काही वेळाने ऑफिसला पोहोचतात. आदित्य आरोहीचा हात पकडून त्याच्या केबिनमध्ये घेऊन जातो आणि तिच्याकडे पाहत, आजपासून तू इथे बसून काम करणार आहे. तिला माहिती होतं आदित्यसोबत जास्त बोललेलं तर तो चिडचिड करेल म्हणून ती काही बोलत नाही. ते दोघं त्यांच्या कामात बिझी होतात. राघवला काम असतं म्हणून तो आदित्यला भेटायला आला होता. राघवला बघून आरोहीला खूप आनंद होतो. राघवला पण तिला आदित्यच्या केबिनमध्ये बघून खूप आनंद होतो. राघव मनात विचार करत, खरंच आदित्य खूप प्रेम करतो माझ्या वहिनीवर. राघव आणि आदित्य बोलत असतात. काही वेळाने राघव निघून जातो. आरोही मन लावून तिचं काम करत असते. आदित्य तिच्याजवळ जातो आणि तिच्या डोक्यावर किस करतो. तशी ती त्याच्याकडे पाहते. काय झालं? आदित्य हसून, काही नाही. आरोही, तू माझ्यासोबत आली त्या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद झाला आहे. आधीचे काही दिवस आपण ज्या पद्धतीने वागलो तेव्हा कारण तसे होते, पण आज आपल्यात असं काही नाहीये. आरोही त्याच्याकडे पाहत, मला माहिती आहे तुम्हाला मी तुमच्याजवळ पाहिजे होती म्हणून, पण मला घरी न राहू देता इथे घेऊन आलात ना? आदित्य हसत मान डोलावतो. तो आरोहीला उठून उभं करतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे जातं आणि तो तिला किस करणार तोच प्रतीक आत येत असतो आणि त्यांना तसं बघून सॉरी बोलून पळून जातो. आरोही पटकन बाजूला होते आणि वॉशरूममध्ये निघून जाते. आदित्य प्रतीकला बोलावून घेतो. प्रतीक आदित्यला सॉरी बोलतो. आदित्य हसून, मित्रा काळजी करू नकोस, मी तुला रागवणार नाहीये. ते दोघं त्यांच्या प्रोजेक्टबद्दल बोलत असतात. प्रतीक आदित्यकडे पाहत, आदित्य तुला एका मीटिंगसाठी स्पेनला जावं लागेल. हां ते मी बघतो. बरं चल मला एक कॉल आहे आणि प्रतीक निघून जातो. आरोही पण येऊन तिचं काम करत असते. ऑफिस सुटायची वेळ होते तसे दोघं सोबतच घरी जायला निघतात. घरी आल्यावर आरोही फ्रेश होऊन आईंना मदत करत असते. ते सगळे सोबत जेवण करतात. जेवण झाल्यावर काही वेळ गप्पा मारतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आदित्य काहीतरी काम करत असल्यामुळे आरोही त्याला त्रास न देता बेडवर पडते आणि पडल्या पडल्या तिला झोप लागते. आदित्यचं काम होतं तसा तो लाईट बंद करतो आणि आरोहीला कपाळावर किस करून मिठीत घेतो आणि तो पण झोपतो. ऑफिसचा लोड असल्यामुळे ते एक आठवडा पूर्ण कामात बिझी असतात. आईच्या सांगण्यावरून दोघं आज घरीच असतात म्हणून निवांत असतात. आदित्य अजून पण झोपलेला असतो. आरोही तिचं आवरून खाली जाते. काही वेळाने आदित्यला जाग येते तसा तो आरोहीला आवाज देतो. आरोही त्याच्याजवळ जाते. काय हो काय झाले? तसा आदित्य तिला ओढून मिठीत घेतो. आरोही त्याच्याकडे पाहत, अहो सकाळी सकाळी कसं सुचतं हे तुम्हाला?
आरोही यात सुचायचं काय आहे? एवढी सुंदर बायको समोर असताना कोणत्याही नवऱ्याला प्रेम तर येणारच ना? हो का? बरं सोडा मला, तुमचं आवरा आणि खाली या. आज आदित्य आणि आरोही घरी असल्यामुळे घरातील सगळे पण खूप हॅपी होते. नाश्ता करून बसून ते गप्पा मारत असतात. बाबा आदित्यकडे पाहत, आता सगळं काही ठीक आहे तर आपण कुठेतरी बाहेर जायचं का? तसे सगळे हो म्हणतात. मुक्ता तिच्या बाबांकडे पाहत, बाबा कुठे जायचं? मला वाटतं आपण काकांच्या घरी जाऊया. तशी मुक्ता हॅपी होते. गावाकडे त्यांचा शेतात खूप मोठा वाडा होता. आरोही फक्त त्याचं बोलणं ऐकत होती कारण तिने कधीच असं पाहिलेलं नव्हतं म्हणून ती हॅपी असते. काही वेळाने ते सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. आरोही बेडवर बसून विचार करत असते. तिकडे कसं असेल? तिला असं हसताना बघून आदित्य तिच्या जवळ जात, बायको कसला एवढा विचार करतेय? ती आदित्यला मिठी मारत, अहो आपण फिरायला जाणार आहोत ना त्याबद्दल. आरोही तू अशी हॅपी असलीस ना की तुला बघून मी पण हॅपी होतो. तू नेहमी अशीच हॅपी राहत जा. ती आदित्यकडे पाहत, thank you. तुमच्यामुळे मला एवढी प्रेम करणारी माणसं भेटली. आदित्य तिच्या कपाळावर किस करत, आणि thank you त्या देवाला ज्याने माझी जोडी या माझ्या आरोहीसोबत बांधली. आज आदित्य खूप हॅपी होता. त्याला हॅपी बघून आरोही त्याच्या डोळ्यात पाहत त्याला विचारते, आदित्य मी काही विचारले तर रागवणार नाही ना? आदित्य तिच्या गालावर किस करत, नाही रागवणार. बायको बोल काय बोलायचं आहे. ते त्याचा हात तिच्या पोटावर ठेवत, मला आपलं बेबी हवं आहे. हे ऐकताच आदित्य उठून बसतो कारण त्याला अजिबात कल्पना नव्हती की आरोही असा विचार करत असेल म्हणून. तो आरोहीला समजावत, आरोही मला एवढ्या लवकर बेबी नकोय गं, म्हणजे मला आपलं बेबी हवं आहे पण आता इतक्यात नकोय. त्याचं बोलणं ऐकून आरोही नाराज होते. त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असते पण तो आरोहीचं काही ऐकूनच घेत नाही. आरोही याबद्दल मला काहीही बोलायचं नाहीये आणि तो बाहेर निघून जातो. आरोहीला खूप वाईट वाटत असतं. तिला वाटत होतं आदित्य पण विचार करेल पण तसं काहीही होत नाही. आदित्य जेवायच्या वेळेला घरी येतो. सगळे शांततेत जेवण करत होते. आदित्य अधूनमधून आरोहीकडे पाहत असतो. ती त्याला नाराज दिसते. तिच्या नाराजीचं कारण त्याला माहिती होतं. बाबा सगळ्यांकडे पाहत, सामानाची पॅकिंग करायला घ्या, आपल्याला उद्या सकाळी निघायचं आहे. तसे सगळे हो म्हणतात. जेवण करून सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. आरोही त्या दोघांची बॅग पॅक करते पण आदित्यसोबत एक शब्द पण बोलत नाही. काही वेळाने आदित्य तिला समजावतो पण तरी आरोही त्याचं काही ऐकून घेत नाही. सकाळी सगळे लवकर उठून ते जायला निघतात. प्रतीक पण जाणार असल्यामुळे तो ऑफिसच्या कामाची सगळी सेटिंग लावतो आणि ते सगळे जायला निघतात. पाच ते सहा तासाचा प्रवास करून ते त्यांच्या शेतावरील घरात पोहोचतात. त्यांच्या शेतावरचं घर श्रीधर काका सांभाळत होते. एक एक करून आत येत असतात. तोच आदित्य आणि आरोही आत यायला लागतात. तोच नर्मदा त्या दोघांना थांबवते आणि त्यांचं औक्षण करून त्यांना आत या सांगते. आरोही पहिल्यांदा आल्यामुळे तिचं खूप चांगल्या प्रकारे ते स्वागत करतात. सगळे जाऊन अंगणात बसतात. आरोही हे सगळं काही पहिल्यांदा पाहत असल्यामुळे तिला खूप आनंद होत असतो. नर्मदा आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवत, काय गं आरोही, आवडले का इकडे? आरोही हसून, हो खूप आवडले. तोच श्रीधर काका आदित्यकडे पाहत, काय मग कधी पेढे खायला देणार?
तसं आदित्य आरोहीकडे पाहतो, कारण काका काय बोलले हे त्या दोघांना चांगले समजले होते. पण आदित्य फक्त हसतो, काहीच बोलत नाही आणि आरोही पुन्हा नाराज होते. नर्मदा पण आदित्यकडे पाहत, अरे अशा गोष्टीसाठी जास्त विचार करायचा नाही. पटकन मुलं बाळं झाले की आपण मोकळे. तसे सगळे हसायला लागतात. पण आरोही मात्र नाराज होते. पण सगळे समोर असल्यामुळे ती नॉर्मल राहून हसत असते. काही वेळाने ते फ्रेश होतात आणि मस्त गावाकडचे जेवण एन्जॉय करतात. जेवण झाल्यानंतर मुक्ता, आरोही आणि नर्मदा यांची मुलगी राधिका बाहेर फिरत असतात. आजूबाजूचे लोक राधिकाला आरोहीबद्दल विचारत असतात आणि ती पण आनंदाने माझी वहिनी आहे असं सांगत असते. इकडे आदित्य त्याच्या रूमच्या बाहेर छोटीशी गच्ची असते तिथे उभा असतो आणि आरोहीला पाहत असतो. त्या खाली बोलत असतात. तोच राधिका शेजारच्या तीन महिन्याच्या बाळाला घेते. आणि मुक्ता आणि आरोहीजवळ येते. बाळ खूपच क्यूट असतं. त्या बाळाला बघून आरोही राधिकाकडे पाहत, मला पण घ्यायचं आहे बाळाला. राधिका हसून, हो घ्या ना वहिनी आणि ती बाळाला देते. आरोही खूप प्रेमाने बाळाशी बोलत असते आणि ते बाळ पण आरोहीकडे पाहून हसत असतं आणि हे सगळं आदित्य वरून पाहत असतो. काही वेळासाठी त्याला आरोहीचं बोलणं आठवतं, पण जास्त विचार न करता आत निघून जातो. आरोहीच्या मनात पण विचार येऊन जातो, आदित्य आपलं बेबी पण असंच असेल का? ते काही वेळ त्या बेबीसोबत खेळतात आणि नंतर आत येतात. आरोही पण आत येते आणि फ्रेश होऊन बेडवर आडवी होते. आदित्यसोबत काही बोलत नाही. आदित्य तिच्या जवळ जाऊन बोलण्याचा प्रयत्न करतो पण ती काही बोलत नाही. आरोही मगासपासून तुझं काय सुरू आहे? माझ्यासोबत का बोलत नाहीये? आरोही दुसरीकडे पाहत, माझी मर्जी. आरोही का वागते अशी? ती त्याच्याकडे पाहत, तुम्ही जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत मी बोलणार नाही. तो तिचा हात पकडून, आरोही तू कितीही प्रयत्न केले तरी माझा निर्णय बदलणार नाही. त्याने रागाने तिचा हात पकडल्यामुळे तिला दुखत असतं. अहो सोडा मला दुखत आहे. तरी आदित्य सोडत नाही. त्या दोघांचं जोरदार भांडण होतं. आरोही रडत, आदित्य मला खरंच आपलं बाळ पाहिजे आहे. आरोही तू पण समजून घे ना गं मला. आदित्य तुम्ही मला समजून घ्या. आरोही काही केल्या ऐकत नाही. इकडे आदित्य चांगलाच तापला होता आणि त्यात तो आरोहीला जोराने ढकलून देतो. ती खाली पडते तरी तो तिला उचलत नाही. आरोही रडत बाहेर येते. आदित्य मात्र रागाने तिथेच असतो. काही वेळाने शांत होतो आणि त्याच्या लक्षात येतं त्याने आरोहीसोबत काय केले. तो उठून बाहेर येतो तर आरोही बाहेर खाटवरती झोपलेली असते. तो तिला उचलून रूममध्ये घेऊन जातो आणि तिच्या कपाळावर किस करत सॉरी म्हणतो आणि तिला मिठीत घेऊन झोपून जातो. सकाळी सकाळी आरोहीला जाग येते तर ती आदित्यच्या मिठीत असते. ती उठणार तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या डोळ्यात पाहत सॉरी म्हणतो. बायको सॉरी, मी चुकीचा वागलो. पण आता माझ्या बायकोला जे पाहिजे आहे त्याचा मी विचार केला आहे. तशी आरोही त्याच्याकडे पाहत, म्हणजे तुम्हाला पण वाटतं ना आपल्याला बेबीबद्दल? तसं आदित्य हसत, हो मला पण आपल्या दोघांचं बेबी हवं आहे आणि मला तर तुझ्यासारखी दुसरी आरोही हवी आहे. तशी आरोही लाजते आणि तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवते.
आदित्य हसत, अशी लाजत राहशील तर कसं होईल आपल्याला बेबी? तशी आरोही त्याला फटके मारत, अहो तुम्ही ना. तिला हॅपी बघून आदित्य पण खूप हॅपी होतो. बरं चल सोबत फ्रेश होऊ. आणि तो तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो. काही वेळाने दोघं बाहेर येऊन त्यांचं आवरतात आणि खाली येतात. आज आरोही खूप हॅपी होती कारण आदित्य पण तयार होता. आरोहीला एवढं हॅपी बघून नर्मदा काकू तिला विचारतात, काय गं काय झालं आज चेहरा खूप गुलाबी दिसतोय? काकू तिला चिडवत, गावाकडे हनीमून केला का गं? तशी आरोही लाजून लाल होते. काकू तिच्याकडे पाहत, अशीच आनंदी राहा. पुन्हा सगळे गोष्टीमध्ये रमतात. राधिका नर्मदाकडे पाहत, आई आज मी मुक्ता आणि आरोही वहिनीला घेऊन नदीकिनारी जाणार आहोत. त्यांना पण बघू दे आपल्या गावाकडची नदी. तसे मुक्ता आणि आरोही खूप हॅपी होतात. आजोबा आदित्यकडे पाहत, आदित्य तू पण जा त्यांच्यासोबत. तसा आदित्य मान हलवून हो म्हणतो. आरोहीला तर आता अजूनच आनंद होतो. मुक्ता आणि राधा पुढे चालत असतात आणि आदित्य आणि आरोही त्याच्या मागे. आदित्य अधूनमधून आरोहीला त्रास देत असतो आणि चिडवत असतो. मॅडम बाळाचा विचार केला आहे तर कधीपासून करायचं? तशी आरोही त्याला फटका मारत, तुम्ही हे सगळं बोलण्यासाठी माझ्यासोबत आलात का? अगं मी काय चुकीचं बोलतोय का? आपण जर काही केलंच नाही तर कसं होईल ना बाळ? तशी आरोही लाजून पुढे जायला लागते. तोच आदित्य तिचा हात पकडून, अगं आपल्याला काही तर करावं लागेल ना, तेव्हा तर बाळ होईल ना. आरोही लाजून, हा बघू. बघू काय बघू? बेबी पाहिजे आहे तर आपल्याला तर. आणि तो बोलणार तोच आरोही त्याच्या तोंडावर हात ठेवते. तोच मुक्ताचा आवाज येतो. तसे ते जायला लागतात. इकडे गावातील लोक आरोहीकडे पाहत असतात. कारण आपली आरोही होतीच तेवढी सुंदर. राधा त्यांना सगळं काही दाखवत असते. आरोही पहिल्यांदा पाहत असल्यामुळे सगळं काही आनंदाने पाहत असते. गावाकडील ते हिरवीगार झाडं, पक्ष्यांचे येणारे आवाज ऐकून आरोही खूप हॅपी असते. तिथे छोटे छोटे रॅबिट असतात. ते बघून आरोही त्यांना प्रेमाने हात लावत होती आणि आदित्य तिचे फोटो काढत होता. ते फिरत असतात तोच श्रीधर काका त्यांच्यासाठी जेवण घेऊन येतात आणि ते मस्त नदीकिनारी जेवण करायला बसतात. आदित्य एवढा शहरात राहणारा पण गावाकडचे जेवण आवडीने खात असतो. ते बघून आरोहीला खूप आनंद होतो. तिला वाटत होतं आदित्य नाही खाणार पण तो आवडीने खात असतो. जेवण झाल्यानंतर ते नदीमध्ये पाणी पाणी खेळतात. आदित्य पण आरोहीसोबत पाणी खेळत असतो आणि मुक्ता त्या दोघांचे फोटो काढत असते. प्रतीकला पण यायचं असतं पण त्याचा महत्त्वाचा कॉल असल्यामुळे तो घरीच थांबतो. खूप मस्ती करून ते घरी येतात. आरोही तर आनंदाने आजी आजोबांना सांगत असते, आम्ही खूप मस्ती केली. हिला हॅपी बघून घरातील सगळे खूप हॅपी असतात. आजी तिच्याकडे पाहत, आरोही आधी फ्रेश हो, बघ कपडे किती ओले आहेत तुझे. तशी आरोही रूममध्ये येते. आदित्य पण तिच्या मागे येतो. आता आदित्यला तर चान्स मिळाला होता. तो आरोहीचा हात पकडून बाथरूममध्ये घेऊन जातो. आता आरोहीला माहिती होतं. ती लाजून उभी राहते. त्यांच्यातील कपड्यांचे अडसर दूर होतात आणि ते दोघं एकमेकांच्या सहवासात आंघोळ करत असतात. फ्रेश होऊन बाहेर येतात. आदित्य तिला मिठी मारत, बायको रोज माझ्यासोबत अशीच फ्रेश होत जा. तशी आरोही त्याला फटका मारते. आदित्य त्या दोघांचे जेवण रूममध्येच बोलावतो.
गावाकडे हिरवळ असल्यामुळे थंडी वाजत असते. ते दोघं मिळून गरम गरम जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर एकमेकांना घट्ट मिठी मारत झोपून जातात. आता गाव म्हटलं की रात्री किड्यांची आणि कुत्र्यांचे भुंकण्याचे आवाज येत असतात. ते आवाजाने आरोहीला जाग येते आणि ती पटकन आदित्यच्या खूप जवळ जाते. आदित्य पण तिला झोपमध्ये जवळ घेतो. ती आदित्यला उठवत, आदित्य उठा न, माझा जीव घाबरतो आहे. तसं आदित्य उठत, काय झालं? अहो बघा ना कसे आवाज येताय. आदित्य हसत, अगं ते कुत्र्यांच्या भुंकण्याचे आवाज आणि किड्यांचे आवाज येताय. बरं घाबरू नको, मी आहे ना. आणि तो तिला जवळ घेऊन झोपतो. आदित्य आणि आरोहीचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.